जुन्नरवरून आलेला रस्ता आहे हा व नाणेघाट जोधनकडे गेलेला रोड आहे. या ठिकाणी एक मंदिर आहे व मंदिराच्या या बाजूने आपल्याला तुळजा लेणी पाहायला जायचं आहे. समोरच्या डोंगरावर तुळजा लेणी आहे, बोर्डसुद्धा लिहिण्यात आले आहे व्यवस्थित. जुन्नर शहर, शिवनेरी किल्ला, शिवनेरी लेणी, समोर लेण्याद्री हे पाहून आपण आता जात आहे तुळजा लेणी समूहाकडे जाण्यासाठी आपल्याला दहा मिनटं लागतील. समोर असा लेणी समूह आहे व याही बाजूला एक लेणी समूह किंवा एक लेणं आहे, तेही आपण पाहणार आहे. धबधब्याच्या जवळ आहे लेणं एक. दुपारी एकची वेळ आणि उन्हाळ्याचे दिवस, त्याच्यामुळे लेणीवर जाताना थोडासा आपणाला त्रास होत आहे. असा पायरी मार्ग आहे असा, बहुतेक हा मार्ग गेला असणार त्या लेणीकडे. प्रथम या मुख्य लेणी ज्या आहेत त्या पाहून येऊ. त्यापासून दहा मिनिटात आपण लेणीपर्यंत पोचून जातो. समोर दिसायला लागले आहेत लेणी, पोचून जाऊ लगेच. समोरचा असा भाग. लेणीकडे जात असताना असं पाहू शकतो, इथे लेणी खोदण्याचा प्रयत्न केला आहे. वरील बाजूसुद्धा आपणाला कोरीवकाम दिसत आहे छन्या तोड्याचे व लेणी लेणी समूह दिसण्यास सुरुवात झाली. पहिला लेणी समूह, तसंच लगेच दुसरा. खाली पहा, हे प्राचीन पटखेळ.
दोन लेणी पाहून आता मुख्य चैत्यगृह जे आहे ते पाहण्यासाठी आता आलो. हे पहा, आपणाला बेडसे, कारले किंवा आपला भाजी लेणी समूहामध्ये असे स्तूप आहेत व त्याच्या बाजूला व्यवस्थित आहेत. याचं पूर्ण स्तूप आहे व्यवस्थित असणारा. या ठिकाणी प्राचीन पटकेळ आपणाला पाहायला भेटत आहेत. पाहून आपण आता मुख्य तुळजाभवानी मंदिरामध्ये जात आहोत. अशा याच्यात आहे पायऱ्या. तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये आता आलो. हे पहा, भवानी मातेच्या मंदिरामध्ये आज आपणाला याचे वास्तू पाहायला भेटत आहेत. ही देवीची मूर्ती. तुळजाभवानीचे दर्शन घेऊन आपण आता हे पाहू शकतोय, देवीचं सुंदर रूप आहे. तुळजाभवानी मंदिर पाहून झाल्यानंतर समोर आपणाला असा हा लेण्याचा समूह आहे. हे पहा, आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा आपणाला असा छोटासा रूम आहे. उन्हाळ्याच्या दिवसात आलो आहे तर या ठिकाणी थंडगार वातावरण आहे. अजून एक लेणी समूह व आत पाहिलं तर असे पटकेळ पाहायला भेटत आहेत. याही ठिकाणी आहे. शिलालेख अजून आपणाला पाहायला भेटले नाहीत. ठीक आहे, पाहू ते सुद्धा. या बाजूला खूप मोठा रूम पाहायला भेटत आहे. आज प्राचीन पायऱ्या आहेत. हे पहा, हा एक रूम आहे आणि हा पूर्ण मोठा रूम.
समोर जर पाहिलं तर गणेशाची मूर्ती दिसत आहे आपणाला. लेण्याद्री अष्टविनायक गणपती समोर पाहायला भेटत आहे. तुळजा लेणीवरून फर्स्ट आपणाला पाहायला भेटतो. हा एक रूम पाहिला, पुढील बाजू सुद्धा अजून आहे, तेही पाहू. यस, पाण्याची टाकी आहे तिथं. समोर पाहू अजून काय आहे का, या बाजूला नाही काय, ठीक आहे. हा असा तुळजा लेणी समूह पूर्ण व्यवस्थित असा एका ठिकाणावरून आपल्याला पाहायला भेटत आहे. तुळजा लेणी समूह पाहून आपण आता याच्यानंतर पाहणार आहे अंबांबिका लेणी, भूतलिंगी व भीमाशंकर या लेण्या पाहणार आहेत. व दारुल हापूसबाग या गावातील एक अपरिचित लेणं आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहे. समोरच्या बाजूस या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कोरीव काम आपणाला दिसत आहे, परंतु बराच भाग पडला आहे त्याचा, त्यामुळं त्याचं जे वै सौंदर्य आहे ते कमी झालं आहे. हे पहा याचं रूम, हे पहा नक्षीकाम, खूप सुंदर नक्षीकाम आहे, त्याही ठिकाणी नक्षीकाम आहे. आता आपण खालच्या बाजूस पाणी टाकी जो आहे समूह पाणी, कारण लेणी म्हटलं की पाणी पाहिजेच. हे पहा याचा पाण्याचा या ठिकाणी व कोरीव पाहिलं तर खूप खतरनाक पाहायला भेटत आहे, एक नंबर. त्या ठिकाणी बघा नक्षीकाम किती सुंदर आहे. तुळजा लेणी समूह आपण आता पूर्ण पाहिला आहे व या ठिकाणी एक जे अपरिचित लेणं आहे त्या लेण्याच्या शोधात आपण जाणार आहे आता. हे पहा या ठिकाणी Tulja group, Tulja group of caves, Tulja भवानीच्या या बाजूच्या साईडला अजून तर आपल्याला काही लेणं सापडलं नाही. चला चौपरतीच्या मार्गाला.
शिवजन्मभूमी जुन्नर व आपला महाराजांचा पुतळा, मागे किल्ले जुन्नर. समोरच्या त्या ठिकाणी लेणी आहेत, परंतु बिबट्याची भीती असल्यामुळे आपण त्या लेण्यापर्यंत पोहोचणार नाही. समोरच्या डोंगरावर त्या ठिकाणी लेणी आहेत, दोन लेणी आहेत, इथून पाहायला भेटत आहेत, परंतु भीती असल्यामुळे आपण जाणार नाही.